वळूया त्या बातमीकडे. बातमी आहे Prithviraj Chavan यांच्या संदर्भातील. काँग्रेसचे नेते Prithviraj Chavan हे शपथविधीला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. अशोक चव्हाण, Prithviraj Chavan हे शपथविधीला येणार आहे. शपथविधीला विरोधकांची गैरहजेरी पाहायला मिळते, मात्र स्वतः Prithviraj Chavan मात्र शपथविधीला येणार आहेत. Prithviraj Chavan यांच्यासाठी राखीव खुर्ची मांडण्यात आली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे हजर राहणार नाहीयेत, मात्र Prithviraj Chavan हे ह्या शपथविधी सोहळ्याला येणार आहेत. तशी खुर्ची शपथविधी सोहळ्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. Prithviraj Chavan यांच्या नावाची ही खुर्ची आपण ह्या ठिकाणी पाहतोय, तर अगदी त्यांच्या बाजूलाच भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांची देखील खुर्ची पाहायला मिळते. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती पुन्हा एकदा जाणून घेऊया चेतन यांच्याकडून. चेतन, आपण पाहतोय एकीकडे विरोधकांनी शपथविधीला येणं टाळलेलं आहे, मात्र दुसरीकडे काँग्रेसचे नेते Prithviraj Chavan हे आज शपथविधीला उपस्थित राहणार आहेत. काय सविस्तर तपशील?
नक्कीच या ठिकाणी VVIP दर्जाच्या लोकांसाठी वेगळी सोय जी आहे बसण्याची ती करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर मुख्य स्टेज जो आहे त्याच्या लगतच जो पहिला परिसर आहे त्या पहिल्या परिसरामध्ये भारतातले मोठे इंडस्ट्रियल असतील, आंत्रप्रेन्युअर्स असतील किंवा उद्योगपती असतील यांच्या खरं तर बसण्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या संपूर्ण परिवारासाठी देखील या ठिकाणी आसनाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या परिवाराच्या आसनाच्या शेजारीच असलेल्या आसनावर आपल्याला अशोक चव्हाण यांचं नाव पाहायला मिळतं आहे. तर त्यांच्या शेजारीच त्यांचे पूर्वीचे सहकारी म्हणजे काँग्रेस पक्षात असणारे त्यांचे सहकारी Prithviraj Chavan यांचं देखील आसन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे विरोधकांनी या शपथविधी सोहळ्याला येण्याचं टाळलं जरी असलं तरी दुसरीकडे Prithviraj Chavan यांच्या नावाची जी सिटिंग अरेंजमेंट आहे त्याने कुठेतरी आता पुन्हा एक चर्चा जी आहे ती सध्या या ठिकाणी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी आपण पाहतो या ठिकाणी तयारी जय्यत करण्यात आलेली आहे. आझाद मैदान सज्ज झालेलं आहे. जे विरोधकांनी येणं टाळलेलं आहे शपथविधीसाठी, मात्र दुसरीकडे Prithviraj Chavan येणार आहेत. अजून कोणते नेते येणार आहेत ज्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी ह्या मोठ्या नेत्यांना फोनवरून चर्चा केलेली होती, मात्र त्यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे येणार नाहीयेत. मात्र Prithviraj Chavan यांच्यासारखे कुठले नेते आहेत जे आज शपथविधी सोहळ्याला येणार आहेत?
सध्या तरी आपण पाहिलं तर Prithviraj Chavan हे एकच विरोधी पक्षातील नेते जे आहेत त्यांच्या नावाचं आसन जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. मात्र विरोधी पक्षातील इतर कोणते नेते येणार याबाबत स्पष्टता जी आहे ती अद्याप मिळालेली नाही आहे. मात्र विरोधी पक्षातले फक्त Prithviraj Chavan यांच्या नावाचं आसन जे आहे तेच या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. मात्र आयोजकांकडून असं देखील सांगण्यात आलं होतं आणि त्यांनी आपल्याला बजावलं देखील होतं की ही सिटिंग अरेंजमेंट आहे ही सध्याच्या काळापुरती आहे, थोड्या वेळाने किंवा काही वेळानंतर ही सिटिंग अरेंजमेंट बदललीही जाऊ शकते. त्यामुळे ही अरेंजमेंट यात अजून देखील विरोधी पक्षातील नेत्यांना स्थान दिलं जातं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचसोबत अजून कोण कोण नेते विरोधी पक्षातले, मग ते उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले असतील किंवा शरद पवार यांच्या पक्षातले असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, यांच्यापैकी कोण येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.